ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. ठाण्याहून बेलापूरच्या दिशेने जाणारा मालवाहू कंटेनर शनिवारी पहाटे 2:30च्या सुमारास रबाळे येथील रिलायन्स कंपनीसमोरील उड्डाणपुलाच्या कठड्याला धडकून भर रस्त्यावर पलटी झाला. या कंटेनरची केबिन जळून खाक झाली. त्यानंतर काही वेळाने बेलापूर येथून ठाण्याच्या दिशेने जाणारा दुसरा कंटेनर घणसोली रेल्वे स्थानकासमोरील उड्डाणपुलाच्या कठड्याला धडकून तो कंटेनर देखील रस्त्यावर उलटल्याची घटना घडली. सुदैवाने या दोन्ही अपघातात कुठल्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही. मात्र या प्रकारामुळे ऐन पहाटेच्या सुमारास ठाणे बेलापूर मार्गाच्या दोन्ही दिशेस वाहतूक कोंडी झाली होती. रबाळे वाहतूक शाखेने क्रेनच्या मदतीने एक कंटेनर दुपारी तर दुसरा कंटेनर सायंकाळी बाजूला काढून या दोन्ही मार्गावरील वाहतूक सुरळीत सुरू केली. शनिवारी पहाटे 2:30 वाजण्याच्या सुमारास ठाण्याहून बेलापूरच्या दिशेने मालाने भरलेला कंटेनर घेऊन जाणाऱ्या चालकाला रबाळे येथील रिलायन्स कंपनीसमोरील उड्डाणपुलाचा अंदाज आला नाही. भरधाव वेगात असलेला कंटेनर उड्डाणपुलाच्या कठड्याला धडकून भर रस्त्यात पलटी झाला. त्यानंतर ट्रेलरच्या केबिनने पेट घेतला. यावेळी कंटेनर चालक व क्लीनर या दोघांनी वेळीच बाहेर पळ काढला व त्यातून बचावले. या घटनेची माहिती मिळताच रबाळे वाहतूक पोलिसांनी अग्निशामक दलासह घटनास्थळी धाव घेतली व केबिनला लागलेली आग आटोक्यात आणली. काही वेळाने पहाटेच्या सुमारास बेलापूर येथून ठाण्याच्या दिशेने जाणाऱ्या ट्रेलर चालकाला घणसोली रेल्वे स्थानकासमोरील उड्डाणपुलाचा अंदाज आला नाही. ट्रेलर तेथील उड्डाणपुलाला धडकून तो ट्रेलर देखील डाव्या बाजूला रस्त्यावर कलंडला. त्यानंतर दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास वाहतूक पोलिसांनी रबाळे येथील अपघातग्रस्त कंटेनर क्रेनच्या सहाय्याने बाजूला काढला. त्यानंतर सायंकाळच्या सुमारास घणसोली रेल्वे स्थानकासमोर पडलेला कंटेनर बाजूला काढला.